नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे वाय डी टॉक या शोमध्ये. मित्रांनो, तुम्ही सगळेच जण कमेंट करायचे की आम्ही बी सी ए करू, एम सी ए करू, की आम्ही इंजिनिअरिंग करू, की आम्ही बी सी एस करू, की आम्ही एम सी एस करू. आज या सगळ्याच प्रश्नांवरती दिलखुलास चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत रेणुका तनपुरे मॅम, ज्या की पायरन्स इन्स्टिट्यूटमधील I B M A या ठिकाणी एम सी एच्या एच ओ डी आहेत. मॅम, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या वाय डी टॉकमध्ये.
धन्यवाद सर, मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.
नाही म्हणजे अ, प्रत्येक सक्सेसफुल विद्यार्थ्यापाठीमागे किंवा प्रत्येक सक्सेसफुल यशस्वी पुरुषापाठीमागे तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे अ, त्याचं हेल्थी हेल्थीनेस, त्याच्यानंतर त्याचं वेल्थीनेस आणि third important thing is lovingness. म्हणजे तो कशा पद्धतीने समाजामध्ये वावरतोय, प्रेमाने वागतोय, कसा वागतोय. सो ह्याच गोष्टी तुमच्याकडेही प्रोव्हाइड केलं जातं आहे. जसं की तुम्ही हेल्थी करताय अपडेटेड टेक्नॉलॉजीजने त्याचा ब्रेन, फायनान्शियली तुम्हाला तुम्ही त्याला एज्युकेट करताय with the help of wealthiness.
हं, हं. हं.
आणि ज्या पद्धतीने तुम्ही बोललात की तुम्ही अम, खास करून महिलांसाठी किंवा महिलांसाठी in the sense for lady student तुम्ही जो प्रोग्राम घेताय इमोशन ओरिएंटेड, तर यातनं तुम्ही लव्हिंग नेचरमध्ये सुद्धा त्या ठिकाणी त्यांना सपोर्ट करताय.
हं.
So definitely it will be a great kickback for their future also. So thank you so much for your valuable time. तुम्ही जो वेळ दिला त्याबद्दल आणि ह्या आमच्या सर्व विद्यार्थ्यांना गाईड केलं आहे त्याबद्दल.
हं.
मॅम, आपण आमच्या विद्यार्थ्यांना काय सल्ला देऊ शकता एक थोडक्यामध्ये आणि about Pravara Institute of Research and Education in Natural and Social Sciences याच्या अंतर्गत चालणाऱ्या I B M A कॉलेजच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना काय सांगू इच्छिता?
विद्यार्थ्यांना मला एक सांगायचं आहे सगळ्यात महत्त्वाचं की इंडस्ट्री एक्सपेक्टेशन जे आहेत ते इंडस्ट्री एक्सपेक्टेशन जर त्यांनी त्याला अनुसरून जर त्यांनी त्यांच्या करिअरची तयारी केली. इंडस्ट्री एक्सपेक्टेशन म्हणजे काय विशेष असं नाही आहे की फक्त काय कॉम्पिटन्सी असली पाहिजे, कंटिन्युअस लर्निंगची हॅबिट असली पाहिजे, किंवा असं काही नाही की मी ह्या टेक्नॉलॉजीमध्ये खूप चांगला आहे किंवा वीक आहे म्हणजे माझं आता I T इंडस्ट्रीमध्ये करिअर होणार नाही, असं काही नाही आहे. तुम्ही ज्या वेळेला तो इंटरव्ह्यू क्रॅक करता, सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमचा कॉन्फिडन्स आणि तुमची सिन्सॅरिटी. जर तुम्ही ह्या गोष्टी जर ठेवल्या, एका लाईनमध्ये ठेवल्या, एका जपल्या, तर तुम्हाला इझिली जॉब मिळू शकतो. आणि जॉब ज्या वेळेला मिळतो त्यावेळेला तुम्हाला ट्रेनिंग देण्यात येणं, तुम्हाला जिथं काम, मुलांमध्ये फोबिया आहे हा की जॉब कसा मिळेल किंवा जॉब कसा टिकेल, नाही का. कंटिन्युअस लर्निंग आणि कॉम्पिटन्सी जर त्यांच्यामध्ये ठेवली, नेहमी नवीन नवीन शिकण्याची जर तयारी ठेवली, तर नक्कीच sky has a no limit.
Right.
ते त्यांचं ध्येय नक्कीच गाठू गाठू शकतात, उत्तम यश मिळवू शकतात आणि उत्तुंग भरारी घेऊ शकतात.